सिक्स. अरे रे सिक्स. बाबा बाबा काय मॅच चालली. हा डबल रन. अला काय बॅटिंग खास करतो याला. जिंकणार आहे बार 100%. मॅच खतरनाक चालू. 4 4 4 4 गेला 4. हा मस्त. उडावलं ना दांड, उडावलं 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 दांड, दांड उडावलं गेलं. मला दांड उडावलं.
चल बाई, पोरीला डाबा नेऊन दिलाय आणि जावयाचा तपास नाहीये. आज तर पोरीला डिस्चार्ज देणार आहे. ए बाई, हे सॉंग तर इकडे येऊन बसील जावई. अय, काय चालू आहे?
थांबा थांबा, मॅच चालू आहे.
अहो, माझ्या जिंदगीची मॅच करून ठेवली तुम्ही.
मॅच पाहतोय.
ये इकडे देतो मोबाईल.
काय झालं?
ए बाया,
लय मस्त डोकला याला पाहतोय.
तुम्ही 8 दिवसापासून कुठं जायला होते मला ते सांगा पहिलं.
मित्रांबरोबर गेलतो ना तिकडे, गेलतो गोव्याला.
कुठं? गोव्याला. आणि ही पोर आता इकडे तिचं शिजर झालंय.
हा का?
हा
हा झालं ना मग, तिला ॲडमिट नाही केले.
हा, मग ऍडमिट केलं, शिजर झालं. मग आता ते आज सोडणार आहे त्या पोरीला. बिलाचं काय आहे?
मग टाका मॅम भरून तुम्ही.
कोण? अहो, तुम्ही 8-9 पोरं उपासले, 8-9 पोरांपासून मीच बिल भरीते.
तुम्ही त्या टायमाला का म्हणले आम्ही आहे तुम्हाला मागं पुढं पाहिला.
हा,
मग मग बरं एवढं
मग तुम्ही जरा गुडघे फोडायचं बंद करा, ऑपरेशन करायचं म्हणा, नाव घ्या ना.
मला ब्या वाटते मला ऑफिस.
कोणला? तुमचं काला करते, तिचंच करा ना.
नाही नाही बरे बरे होऊन द्या अजून एक दोन.
अजून 1-2 होऊन दे. ह्या पोराचं बिल तर भरा आता.
नाही बरं तुम्ही मामी आवर
ये बाई, देव काय बऱ्यावर बाई, नुसते पोरांव पोरं, पोरांव पोरं. हा, ज्याला नाही त्याच्या कधी देवाना डोळे झाकले, पण तुम्हाला तर नुसतं लेंडर लागले डुकरीवाणी.
वत निमत आहे आमात, निमत आहे पोरं काढायचं
हा, पोरं काढायची आणि बिल भरायच्या टायमाला हात पाय असे होते.
आहे ना मामी, आहे ना
हा, मामी का काही तुमच्यासाठी कमून टू राहिली काय मामी?
मामी. तुम्हाला एकच पोरे कुठे 10 पुरी.
मग एक जरी पोर असली म्हणून काय झालं? मा का काही दोन्ही दारा वाटण तिसऱ्या मोरी वाट चाललं काय? बिल भरा बिल, तुमच्या बापाला फोन करा. मी रिकामी नाही, आपल्याजवळ रुपया नाही.
नाही
ती पोरं राहू दे तिकडे दवाखान्यात.
तिकडे उलटी सोय मामी.
हा, राहू द्या ना मग.
एक दिवस मी गेलतो ना, डॉक्टरनं चॅन बिस्किटचा पुढं सांगितलं तुला.
हा हा ना.
हा
अहो, तुम्ही असे एवढे निर्लज्जम साधा सुखी, तुम्ही दवाखान्यात जाऊन परत पोरीला तारीख टिपायला लावशान. जर पोर जर बिला वाचून तिकडे ठेवली तर परत तारीख टिपायला लावशान. म्हणजे राहू दे इकडे 9 महिने 9 दिवस परत भर आणि परत इडच खाली वय.
खायची लय मजा बघ मामी तिला सारखं दवाखाना.
हा ना. आणि तुमची इड माझ्या, आणि तिला सरकारी दवाखान्यातला भात खाऊ घाला आळणी.
आज काहीतरी उलट पालट कर जावं.
मी रिकामी नाही उलट पालट करायला. बिल भरा, बिल भरा, तुम्हाला मटण आणते.
नाही पैसे द्या, मी येतो, बिलही भरून येतो, मटण घेऊन येतो.
म्हणजे
तुम्ही पैसे द्या.
दवाखान्याचे भरायला
हा किती झालं बिल?
35,000 रुपये बिल झाले, मी कुठून देऊ?
फक्त मग काय, मग मला वाटलं जास्त झाले काय.
मग 35 तर भरा, कमी येत.
मग काय नाही, तुम्ही ना तुम्ही मला 35,500 द्या, बिले भरून येतो, येताना मटाने घेऊन येतो 500 रुपये.
बाय काय बाय कोडगाय बाय, कोडग्या कोडग्या लाज नाही.
हं?
काय कोडगा माणूस आहे बाई. ते बिल कोणा भरायचं? तुम्ही काय आमच्यासाठी पोरं काढू राहिले ना, आमच्यासाठी बायकोला गाभण ठेवू राहिले काय?
एक करा ना मामी, नाही तर मग तुम्ही सोडून आणा आणि तिला राहून द्या वर्ष 12 महिने इकडंच.
मी रिकामी नाहीये लोकांचा उमदा सांभाळायला, रिकामी नाही मी.
ते नातवंड घेऊन येतो इकडं.
हे बाई मा एकटं पोर कमवीत आहे हा, आणि तुम्ही बरे माझ्यासाठी नातवंड काढून ठेवू राहिले बाई.
हं. बरं आहे ना, आजीचं तोंड भरून नातवंड बसते बाई मेले.
काही गरज नाही पडली मला, नाही काही गरज नाही पडली मला, काही गरज नाही पडली.
आजी मेले सगळे कोण नातवंड बसते ना. हं?
बघा, मी जावई फार चांगला, बोलू नका मामी म्हणा.
हं. मी काय म्हणतो मामी, जावाय चांगलं आहे, जावाय एवढी हाडाहाड्या नका करू.
हा तुम्ही का बाई काय चव आली बाई खालून वरून चौकून.
मग चांगलंच आहे ना मामी. आता की मामी आता केली का पोत?
हा तिकडं सारखा पोत करील नाही तर राहून देईन तशीच मी.
पोत आता केली
माही ना का पोत पाहत बसू, ते बिलाचं काय ते पा
मग मग ठेवा ना पोत गाण.
करावा ना. एवढा सासूरवास करते ती गदड, तर मग तिला सांगावा बिल भर म्हणून.
कंची गदड, कंची गदड.
हम्म तुमच्याही
ते आता पंढरपूरला गेली, पंढरपूरला गेली
हा हा ती अशी देवदेव करीत हिंडू राहिली.
ती, गेली महिनाभर आता.
हा ती हिंड ती देवदेव करीत.
मग करू दे ना, जाऊ दे देव देव.
हा मग
मामी तुम्ही जा,
मी रिकामी नाही, मला जायचं नाही मला यायचं.
एक वर्षानं पोर मोठं झालं का तुम्ही जा.
तुम्ही बिल भरा, मला बाकी सांगू नका.
नाही मामी आता पैसेच नाही बिल बारा मा का तुम्ही.
मग राहू द्या तुमची बायको तिकडंच, मला काय करायचंय.
मग ती राहीन तिकडे, मी राहतो इकडे. ये बाबा नाही
कोण इकडे थांबू नको, थांबू नको, इडून तोंड काळा कर.
मामी, जावायलाच फिरू फिरू नाही बोलू.
हा जावाई त्या मापाचा आहे का?
जावाई हा काय काय सासा किती जावाय,
नाही नाही आहे का जावाई त्या मापाचा आहे?
सासाची किती, सासा किती जावायची ठेपा ते या जावाय बसा जावाय खा जावाय करा जावाय.
अरे तुला नुसतं ना तुझ्या तोंडात तीळ भिजत नाही ना, तुला सारखी 90 वडली का लगेच कार्यक्रम, 90 वडली का लगेच कार्यक्रम. तू दरवर्षी एक पोर काढू राहिला ना. हा
जाय ना बाई ना.
सांज सकाळ अजून 4 महिन्यांनी 10वं वर्ष लग्नाला चालू होईन, तू 10व्या पोराची तयारी करशील लगेच 4 महिन्याची हे पोर झाल्यावर.
का हो मामी, तुम्ही का बरं एक पोर एक पोर काय तू तुम्ही आवरून गेल दुकान
ए बाया वर्षाला एक पोर, वर्षाला एक पोर, लाज जरा जराशी.
का हो मामी? मामी तुम्ही कसं एक पोर एकच पोर काढलं की तुम्ही आवरून गेल दुकान?
हा बाई चला बुवा, जमीन जागा सगळं काय असतं मग हाय. नुसते पोरच उपसू राहिला, नुसते पोरच उपसू राहिला. अरे तुला कटाळा कसा येईना? हा
मग आता जमीन मात्र उपली का मी उपली मा काय तर मग
मग मी तेच म्हणते तुला कटाळा कसा येईना? तो वाला गिअर का काही लोखंडाचा आहे का काय? तो डिल्लाच पडा ना अजिबात.
वही मामी का तुम्ही माऊ दात खाऊन राहिले, अंगठी केली का मामी?
हा माया अंगठीवर अन पोतींवर नाही नजर ठेवायची.
हा
ते बिलाचं काय, ते बिलाचं पाहायचं, बिल भरायचं काय मा उपकारासाठी पोरं नाही काढी ते भाऊ तू.
मामी अंगठी ठोप पोत बीत गाण ठेवा का बरं?
मी रिकामी नाहीये. मी तर आता एवढा का डोळ्यावर कातडा ओढून घेतलंय आणि कानाला काढा लावलाय, तर मी आता डबा घेऊन गेले तर डबा सुद्धा घेऊन जाणार नाही. त्या बोरीलाच बोरा आणते मी, थांब.
मामी तुमची पोरे गाड्या डाबण या नाही तर नका नेऊ, फक्त माई ठेप ठेवा चांगली.
हा मग ती काय नाही तुला वापरायला दिली का काय?
तुम्ही ना पोर आहे तिकडं माई चांगली ठेप ठेवा.
हा नाही नाही, दरवर्षी पोरं उपशीत होते का काय? पोरं काढायचं मशीन आहे का काय?
माहीत तब्येत झाली बाई ना मामी, तुम्हाला सांगतो ना
तिला येडगांडीला कशी लाज नाही काय माहिती बाई. तू पियेल राहतो आणि तिला का चढेल राहते का काय काय माहिती.
मी ना मामी. आता मी काय करणार माहिती, इकडे राहून राहून आहे ना मटण खाऊन अशी तब्येत करतो, तब्येत हां अशी तब्येत कर मामी.
हा तुला खाऊ घाली ते ना मटण. हा
जाऊन दे मग परत दिवशी मटणाला सुपर झालं बघ, मला लय आवडलं होतं.
अरे मी लय माणसं पाहिले रे, पण तो खालीच पाका खाटकाच्या पोटचा आहे, निकरट बॉड्याचा.
हा नाही तर हे करू का मामी, थांबवतो मी 2-4 महिने इकडं थांबून घेतो आता जाऊन.
तू इकडे थांबू नको आणि काहीच नको, ते बिल भर नाही तर भरू नको. तिकडे तो आला तोंड काळा कर आणि त्या गदडीचा तिकडे सपाटा कर, इकडे येऊ सुद्धा नको.
पण मामी तिकडे माही पंचायत आहे ना हो. हां तुमची पोर दवाखान्यात आहे, मग माही पंचायत नाही का?
याची पण अरे तू पंचायत हो नाही तर नाही हो, मला काय घेणं पडलं तुझ्या येईन तो बापा का मला काय दत्तक पत्र लिहून दिलं तो आलं.
मग इथं थांबलं मग माव इथं थांबलं म्हणजे मावाला काम कसं भागत आहे ना वरच्या वर मामी.
ए बाबा म्हणजे तू काय तिकडे तिला तिला तिचं शिजर झालं मग इकडं मला का काही तारीख टिपायला लावतो काय, मला ठेवतो काय गाभण?
नाही तसं नाही हो, जाऊ ना खावणं होईल ना माई.
मग तिकडं जाय तो तोंड काळा कर तिकडंच, सपाटा कर तिकडं, तो मरे महालक्ष्मीचा गोळा बसू दे.
हो मामी एवढं नका ना जावायला बोलू मामी.
मला हात नको लावू, सरक तिकडं चाल.
अहो मामी तुमचं जावाई.
काय ना आलाय माणूस आहे बाई.
हा
बायको दवाखान्यात ऍडमिट, हा गोव्याला फिरायला गेला कोणत्या मित्रांबरोबर, तिकून आला नीड मार मॅच पाहू राहिला.
मामी त्यांचे मित्राचे पैसे द्यायचे राहिले बघा.
वारे सिक्सर आणि वारे चौकार.
मामी त्या मित्राने माग खर्च केला आणि त्यांचे पैसे द्यावे लागतील.
हा तुझ्या याला एक तुझ्याची किडनी एक नाही, तुझ्या याला त्यांच्या घरी पाठव धुणं भांडे करायला.
दवाखान्यात राहून दे, परत ते ना पहिले द्यावं लागेल
नाही नाही, तुझ्या याला धुणं भांडे करायला पाठव.
मामी. मग मी त्याच्यावर हात घालीन बघा मग.
का हो?
मग पुती हो.
तुला खाली गारका दिन तवा कळन. हा तो यावाला डाक तुला ऑपरेशनचं हे वाटत ना, तो यावाला इकडे जागेवरच गारका देऊन ऑपरेशन करीन मी. गजराबाई म्हणते मला, गजराबाई. हा
बरं मी काय म्हणतो मामी, जाऊन मरते ते 12 ते 35,000 रुपये ते बिल आहे ना ते 12 आणि ते मित्रांचे 20,000 आहे ना.
भाऊ तू ये ना तो विषयच काढू नको माझ्यावर, ना बिलाचा विषय काढ ना गोव्याचा विषय काढ,
मामी आज ना तुम्ही दारात पाहिजे ना नाही मी
येऊच नको तू. उद्या नाही यायचा ना तर तू आजच खप इडून, आजच खप लगेच तो निरोप येऊ दे मला. हा तो बुचका तिकडं ठेवील आणि पोर इकडं आणीन, तू मला सोपी नको समजू.
मामी मला सुद्धा सब शिरपतराव माहिती मला,
हा तिकडं जाळ करते शिरपतरावचा, लगेच कर, मला काय घेणं पडलं.
मी लगेच दुसरी बाईक करून आणीन. मग त्या पुढे तसेच
ते पोरं सांभाळून घे भो आणि माई पोर इकडं आणून घाल.
हं?
मला आहे ना पोटात नाही जड झाली तर मला काय थाटात जड होणार आहे का?
मामी तुमच्या पुला लागेल सवय आता, तिला इकडं करमायचं नाही आता.
ती कर्म नाही तर ना कर्म ते मी पाहिन.
हम्म. म्हणजे
तिला लय तोवाला ध्यान आलं ना तर मी तिच्यावाली ना आळणी मिरची भरीन, तू ते नको लोड घेऊ. अशा आहे ना उलट्या उलट्या नाही कधी एठाच्या मिरच्या राहत्या त्या आणीन घसरील बिगर मिठाच्या आणि मग ती भरून देईन, तू नको लोड घेऊ.
पण ते आगणं होय ना हो मामी.
काय बाई देख ना दिवाण भीती उठवा काय देख ना नवर देवी, आणि तिला तो शिवाय होणार नाही, तिला पक्की तुझी सवय लागली.
मामी या बाय एवढं लय बोल ना का
गोव्याला गेला होता तिडं आंघोळ केली, परत तिडं आल्यावर केली का?
मामी. माझं राग शांत जवळ शांत आहे. मी आलोय ना, मी पप्पीच जाऊन जाईन.
नाही तू काय माय भारी बांधणार आहे काय?
मी पप्पीच जाऊन जाईन.
ती पप्पी तिकडच नेऊन घालतो इड, ती पप्पी बी माझ्यासाठी नाही काढली तर पप्पी तिकडेच घेऊन जाय, ठेवू नको इड. मला उमदा इड उराला उरसुळ नको ठेवू, जाय करतो आवाला जाळा तिकडं.
नाही मामी, मी तर नाही बार एवढं बिल.
तुला बिल नाही भरायचं ना तर तू सारख्या त्या तांगड्या काला उताण्या करू राहिला का?
हम्म.
माझ्या गळ्यात तांगड्या घालितो का काय?
नाही झोपलो मामी मी आता, मी झोपलो मामी, मला इकडे झोपले मस्ती तिकडे लागत.
हा हा येईन ना, तुला काय आहे?
हं.
येईन. तुला काय कोड गेला?
थांब.
किती तू हाड हाड करा.
हॅलो, हा आलो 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 आलो. हा कधी आजच्या आज? हा येणार आमचं आमचं सासूबाई येऊन राहिली ना. हा सासूबाई येऊन राहिले पैसे घेऊन.
सासूबाई रिकामी नाही,
हा ती म्हणत होती मी भरते बिल म्हणा.
मी नाही भरायला रिकामी, राहू दे तिकडच तुझी बायको येईन.
बरं बरं, हा नाही नाही राहून दे राहून दे, काय अडचण नाही. मी काय म्हणतो सासू जाऊ बिल भरी ना तेव्हा आणू सोडून.
हम्म
आणि तिला ना चहा बिस्किट चांगले दे जा.
हम्म देतील ना.
हा का?
तो एक डॉक्टर लोकांना उपकारच केला, 9 पोरं उपसून.
बरं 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 बरं. थांबा मामी, डॉक्टर बोलतोय.
हा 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 मग काला मध्ये मध्ये बोला त्या, सांगा त्या डॉक्टरला बिल नाही भरायला म्हणून.
काल मध्ये मध्ये बोलत आहे. धर बोल माय बोल हे काय
हॅलो, हा डॉक्टर साहेब, नाही नाही मी रिकामी नाही बिल भरायला. 9 पोरांची डिलिव्हरी तुमच्या तिकडे केली मी त्या फिंदारडीच्या, आणि आता काय मायामध्ये ताकद नाहीये. मी डबे वाहू वाहू मेले आणि हे पोरं उपसू उपसू मेले, तरी यांच्या जीवाला लाज नाहीये. आणि तो तिनं एक मशीनच तयार करेल बाबा पोरं काढायचं. मायाच्या दानात नाही मायामध्ये पैसे भरायची, तुम्ही जाणं ते पेशंट जाणं त्या पेशंटचा नवरा जाणं. हा नाही तुम्ही ठेवा नाही तर काढून द्या, मला काही घे नाही. काढलं तर हा निर्लज्जच माणूस म्हणशील, बरं झालं डॉक्टरना काढून दिली.
द्या मामा माग.
हा त्यांनी काय त्याच्या बायकोजवळ तो तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही तांगड्या दिल्या. हा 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 मरू द्या तिकडं पहा तुमची तुम्ही.
हा मी काय म्हणतो डॉक्टर साहेब ऐका ना, आता 25,000 आहे ना, निमा निमे करा, निमे तुम्ही सोडून द्या, निमे मामी बरी. हा चालेल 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 चालेल, ठीक आहे ठीक आहे.
मी रिकामी नाही.
हा नाही नाही डॉक्टर असं नाही ना, आमची परती तशी नाही ना हो. आम्ही मस्त भरले असते अख्खे, पण आता आता मामी काय म्हणते निमे भरते म्हणा मी.
पोरं काढायच्या टायमाला बरी तुझी परिस्थिती होती.
बरं बरं चालेल चालेल.
तेव्हा तर नाही एकदम घ्यायची तर चार घेत असेल.
थांबाय मामी, डॉक्टर बोलत थांब ना.
हा तेव्हा तर.
मामी कुत्री बारी तुम्हाला गप म्हणलं गप राहते ती.
हा हा अरे तो जी ना कुत्र्यापेक्षा बत्तर आहे. मला लागला कुत्री म्हणायला.
माणूस म्हणत. बरं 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 बरं. हा नाही पैसे होते ते आम्ही गोव्याला गेलतो ना, तिकडे खर्च झाले हो डॉक्टर साहेब.
तिकडे तो जा माझा कर. तिकडे सपाट गोव्याला गेला होता तर सपाट तिकडे वय.
मी काय म्हणतो, तुम्ही सरकारी किंमत घ्या बसून. हा मग मोरच्या बाळापणाला मग तुम्ही जाकी देऊन टाकू. बरं बरं.
हा खाजगी मध्ये बायांचे कार्यक्रम करील आणि तुम्ही सरकारी मध्ये बसवा याच्या बायकोचं सिझरन डिलिव्हरी.
मामी मामी तू मामी तुम्हाला बोलव डॉक्टर.
तू इडून निघ पाहिला तो जाळ कर तिकडे दवाखान्यात.
हा डॉक्टरने बोलव ना तुम्हाला.
मी रिकामी नाही, मला नाही जायचं. उठ इडून उठ आणि परत येऊ नको माझ्या दारामध्ये. चल निघ.
ती येते ना मला पप्पी द्या ना.
तू जातो का पाहिला पप्पी बी तिच्या जवळ जवळच डळ डळ पप्पी नेऊन घालेले.
मला वाटलं पप्पी द्या काय घालून.
हा माझ्याजवळ नाही रिकामी पप्पी बिप्पी, निघ वय.
पप्पी दे सांगते का
अरे वा अरे वा, जातो का गपचीप?
मामी? जर तिची पप्पी घेतली का मला ध्यान येतं लगेच.
जाय रे बाबा वय.
मी जर बायकोची पप्पी घेतली ना मला लगेच सासू ध्यान येतं फटक्यान.
काय घाल पांड्यान तेल सांड्या माणूस आहे बाय हा. हा ये बाय दरवर्षी एक पोर उपशितोय, दरवर्षी एक पोर उपशितोय. यांचं नशीब किती टोले जंगे बाई. ज्यांना नाही त्यांना देव लक्ष देईना, त्यांच्या का पाहिना. आणि याला दरवर्षी एक एक पोर हो राहिलं. 9 वर्ष झाले, अजून 4 महिन्यांनी 10वं वर्ष चालू आहे ना. 9 वर्षात 9 पोरं काढले. लाज नसल्यासारखं. चल बाई यांच्या नादी लागून काय चालणार. गाणी मेला गाणी चावायचा गावात.